जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी बिबट सफारीचे नियोजन केले, परंतु हीच बिबट सफारी आता जुन्नर तालुक्याच्या लोकांच्या जीवावर बेतली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपरखेडमध्ये घडलेल्या घटनासंदर्भात बोंबे कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली, परंतु कालच्याच रात्री राजुरी या गावामध्ये वास्तव्य करत असलेल्या मेंढकळपावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये एक मेंढी मृत्युमुखी पावली. या घडलेल्या घटनेविषयी अधिकची माहिती आपण मेंढीचे मालक असणारे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय आणि रात्रीची घटना घडली त्याची सविस्तर माहिती सांगाल?
नाव लक्ष्मण जानबा तिखोळे. रात्रीची 3:30ला वाघ आला होता. पहिल्यांदा का 9 वाजता, 9, 9:30, 10च्या दरम्यान येत होता. दोन वाघ होती, पण आम्ही दामटली, कुत्रे भुकायचे, आम्ही दामटायचो. पण दामटल्यानंतर गडीभर आम्ही झोपलो. झोपल्यानंतर मग परत आम्ही 3:30 वाजता ते आला. दोन वाघ होते, दोघांनी मेंढी धरली.
चुलपून धरली.
धरली तर गाभण मेंढी, अहो लय मोठी मेंढी होती. धरल्यानंतर मग आता मग आम्ही सोडवायला मग आम्हाला ते पण दिसले. दिसल्यानंतर मग आम्ही जाण्याऐवजी आम्हाला पण ही माणसं बोलायची का जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका बा, का मेंढी सोडून की तुम्हाला धरीन. ह्यानुसार मग आम्ही पण काय पुढे गेलो नाही. गेलो नाही. मग ते दामटले कसे बसे आणली तर ती मेंढीचा जीव प्राण गेलेला होता पहिलाच. तेव्हा मग सरकारने पण असं करावा काहीतरी बा, संरक्षणासाठी आम्हाला सांगावा किंवा नाही तर मग ही जित्रावा तुमच्या इथे नेऊन टाका, नाही तर मग ते काहीतरी प्राणी संग्रहालय करावा, वाघाला तुमच्यापाशी ठेवा. व आम्ही आता रात्रंदिवस आम्ही पोटासाठी हिंडतोय, कशासाठी? आम्हाला दुसरा काही व्यवसाय काहीच नाही, कारण का दुसरा व्यवसाय काहीच नाही आम्हाला, कारण का त्याच्यावरच आम्ही जगतोय. मग त्यासाठी बुवा आम्हाला कुठेतरी हिंडतो, या गावाहून त्या गावावर, त्या गावाहून त्या गावावर जावं लागतं. त्याच्यामुळं सरकारने पण असं करावं का काहीतरी बुवा बंदोबस्त करावा, नाही तर प्राणी संग्रहालय बुवा डायरेक्ट बंदोबस्त करावा.
ताई, तुम्ही काय सांगाल?
काय अहो, एवढं प्रत्येक वेळेस नुकसान झालं, आम्ही तरी काय करणार आहे? सरकारने याच्यावर उपाय ना काढायला.
आणि त्याच्यावर आम्हाला काही भेटत पण नाही.
हा, आमची लेकरं बाळा घेऊन आम्ही हे भरतोय पोट, कोणा कोणतं हे भरून देत नाही. सरकार म्हणतोय याला मारायचं नाही, हे सांभाळायचे आम्हाला. मग तुम्ही सांभाळा ना, मग आम्हाला कायला सांभाळायला दिलं? हे आमची नुकसान थोड्या होत्यात का? आमचे एवढं नुकसान झाले, आम्ही पोट काय भरायचं? आमची लेकरं बाळा काय घालायचं? आम्ही काय खायचं? नाही तर आम्ही ना डायरेक्ट येतो म्हणा सरकारला, तू वळ बा बकर म्हणा.
डायरेक्ट महिला मंडळ डायरेक्ट तुमच्या घरापुढे डायरेक्ट रस्त्यावर आंदोलन करणं म्हणून
मग आता काय सरकारला म्हणा तुम्ही वळा बा बकर, नाही तर आमच्या पोटाला काहीतरी द्या, आमच्या लेकर बाळांना द्या आणि आम्हाला राहून देऊ तिथं म्हणा कुठं असेल तिथं.
डायरेक्ट आम्हाला नोकरी लावा.
रोजच्या दिवसाला आम्ही कवर राखण करणार आहे? आम्ही एक दिवस आहे का करायला? रातून द्या 12 महिन्यात याचे आम्हाला. सरकारने याच्यावर काढाय नको का काय उपाय नको काय?
असं तर काय आहे का नाही? रोज रोज आम्ही कवर त्याचं राखण करणार आहे.
आणि त्याच्या ठिकाणी जर एखादं पोरग धरलं असतं काय केलं असतं आम्ही?
लेकरा बाळाला आमच्या दरीन का आम्हाला दरीन का, आम्ही काय करावं त्याच्यावर? आम्हाला पंचनामा केला तर एकाचं पैसे येत, एकाचं नाही येत. आम्ही काय काय जीव खायचं आणि काय जीव राहायचं? पंचनामा केला तर त्यांनी दिले पाहिजे ना. एवढ्या मोठ्या मेंढी मिली म्हणल्या हो, 18-19 हजाराची नुकसान झाली याची, थोडी झाली का ना?
ऐका ना, वन खातेवाली पण ही तिथं 5 जण काय बुवा ते काहीच करीत नाही. तर मग सरकारनं पण बुवा काय गव्हर्नमेंटना किंवा काहीतरी बुवा आम्हाला पण बुवा केलं पाहिजे ना. ती आली का पाली का गेली निघून.
इथे एकूण किती मेंढ्या आहेत? इथे एकूण किती मेंढ्या आहेत?
200 बकरी.
200 बकरे आहेत.
हा,
तुम्ही वन खात्यावाले आले होते म्हणता, तर त्यांना तुम्ही मागणी केली का पिंजरा लावायची?
याच्या आधी पण हा मागणी केली ना, केली. इथं पिंजरा होता, पहिलाच पिंजरा होता, पण त्यांनी इथून नेला खाली आणि कालच ही अशी रात्री ही घटना घडली. आता वन खातेवाली इथे पिंजरा पिंजरा लावा अशी आमची अपेक्षा आहे बुवा. का 2 दिवस आम्ही पण इथे ऐका, पण आम्ही पण थोडीफार कल्पना दिली बा शेतकऱ्यांनी इथल्या बा आम्ही जिथं बसलो त्या शेतकऱ्यांनी पण आम्हाला थोडी मदत केली आणि त्यांनी पण थोडी बुवा अशी कल्पना केली बा, फोन वगैरे केले, पण अजून का अधिकारी कोण आलेले नाही.
बाबा, काल बिबट्याने हल्ला केला, तुमची एक मेंढी मेली आहे, त्याच्यामध्ये तुमचं नुकसान झालंय, काय सांगाल याबद्दल?
मग नुकसान झालं ना, आता प्रत्येक वेळा नुकसान होणार. काय आम्ही जगायचं का मग काय करायचं? आम्ही जगायचं का काय हे सरकारने आमचं ठरवलं पाहिजे, असं आहे ना. जर प्रत्येक वेळा असं ज्यांनी ह्याच्या जाग्यावर जर माणूस खाल्ला तर काय करणार आम्ही? मग आज मेंढीच्या जाग्यावर माणूस खाल्ल्यावर आम्ही काय करणार? असं आहे का नाही? आज जर कुणी जर काय त्याच्यावर काय जर हे परिणामच नाही घ्यायचा म्हणल्यावर काय करणार? आमच्या तर नेहमी रानचा प्रपंच, नेहमी रानात प्रवास आमचा. आता ह्या प्रवासाला तुम्ही काहीतरी केलंच पाहिजे ना. असं जर हे करायचं म्हणलं तर आम्ही काय करणार आहे सांगा ना. जर मेंढ्या खाल्ल्या ठीक झालं, आणि आमचं मूल खाल्लं, बाई खाल्ली तर मग आम्ही काय करणार?
आणि सरकारने जर पैसे दिले तर त्या पैशावर आम्ही काय करणार आहे? आमचा एकदा माणूस जर गेला तर काय झुलायचं त्याला, का परत माणूस भरून येणार आहे? असं काय आहे की नाही?
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने हल्ला माचवला आहे, धुमाकूळ घातलेला आहे. हे बिबट प्रकरण कधी संपणार आहे हा जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल लावटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.